प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. संगमनेरमध्ये नशेच्या इंजेक्शनची होणारी विक्री समोर आल्यावर आता सोमवारी पोलिसांनी केलेल्या कारवाईत गांजासारखा अंमली पदार्थ जवळ बाळगून त्याची चोरटी विक्री करणाऱ्या एका आरोपीला जेरबंद केला गेलाय. या संदर्भात दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून एका आरोपीला अटक केली गेली आहे, तर दुसरा फरार झालाय. सोमवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास मदिनानगर पाचपीरबाबा संगमनेर येथील एका बंद घराच्या आडोशाला ही कारवाई केली गेली आहे. या प्रकरणी अब्रार रौफ शेख वयवर्ष शेहेचाळीस राहणार अलकानगर संगमनेर या आरोपीला ताब्यात घेऊन त्याला अटक केली गेली आहे. आरोपी अब्रार शेख हा पंधराशे अडोतीस ग्रॅम वजनाचा गांजा त्याच्याजवळ बाळगून त्याची विक्री करताना मिळून आलाय. हा गांजा नासिर मोहम्मद शेख वयवर्ष चाळीस राहणार संगमनेर या दुसऱ्या आरोपीनं कुठून तरी प्राप्त करून आणून दिला होता. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय.
काल संध्याकाळी साडेपाच वाजताच्या दरम्यान आम्हाला गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की पाचपीर या परिसरामध्ये एक इसम गांजा विक्री करत असल्याचं व त्या ठिकाणी काही लोक गांजा खरेदी करत असल्याचे समजले. गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक सावंत व पथक यांच्यासह व दोन पंच त्या ठिकाणी जाऊन आम्ही छापा घातला असता अब्रार रौफ शेख वय शेहेचाळीस वर्ष राहणार अलकानगर याच्या ताब्यात बाराशे दहा ग्रॅम वजनाचा गांजा मिळून आला असून तो आम्ही जप्त केला असून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक सावंत हे करत असून त्या अटक केलेल्या आरोपीकडून अधिक माहिती मिळाली असता त्याने तो सदरचा माल नासिर मोहम्मद शेख राहणार अलकानगर संगमनेर याच्याकडून घेतल्याचे कबूल केले आहे. पाहिजे आरोपीचा आम्ही शोध घेऊन त्यालाही लवकरात लवकर अटक करीत आहोत.
या जप्त मुद्देमालाची एकूण किंमत सव्वीस हजार नऊशे पन्नास रुपये असून या कारवाईत पोलिसांनी वीस हजार रुपये किमतीचा बाराशे दहा ग्रॅम वजनाचा काळपट आणि हिरवट रंगाची पाने, फुले, काड्या आणि बिया असलेला उग्रवास येणारा सुकलेला सुट्टा गांजा, प्लास्टिकच्या पिशवीतून जप्त केलाय. तर पाच हजार दोनशे रुपये किमतीच्या तीनशे अठ्ठावीस ग्रॅम वजनाच्या सव्वीस गांजाच्या पुड्या ह्या जप्त केल्या गेल्यात. या व्यतिरिक्त रोख सतराशे पन्नास रुपये देखील आरोपीकडून हस्तगत केले गेलेत. जप्त केलेल्या गांजाचं एकूण वजन पंधराशे अडोतीस ग्रॅम आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, पोलीस उपअधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या नेतृत्वाखालील पथकानं ही उल्लेखनीय कामगिरी केली आहे. या पथकात उपनिरीक्षक Shrikant Sawant, head constable Babasaheb Satpute, constable Vijay Aglave, constable Vijay Khule, constable Ajit Kurhe, Rahul Pande, Rahul Kshirsagar आणि कॉन्स्टेबल रामकिसन मुकरे यांचा समावेश होता. तर पुढील तपास संगमनेर शहर पोलीस करतायत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.